समर्थ. आपल्या प्रारब्धात जे असेल ते त्रयस्थ म्हणून स्वीकारायला हवं, कर्तव्य मात्र करीत राहायचं. छोटीशी गोष्ट सांगते. एक अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत श्री महाराजांना सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, माझी पत्नी माझ्या तरुणपणीच गेली, निवर्तली. माझे तीन मुलगे त्यावेळी लहान होते. लोक लग्नाचा आग्रह करू लागले, परंतु सावत्रपणाचा धोका नको म्हणून मी पुन्हा लग्न केले नाही. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, कपड्यालत्त्याकडे आणि शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढवलं. मुलांचं उत्तम चाललं आहे, पण आता सुना आणि मुले मला म्हणतात, तुम्ही निघून जा, चालते व्हा. पुढे ते म्हणाले, महाराज, स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलांच्या बाबतीतले सगळे कर्तव्य मी इतके मनापासून केले, त्याचे असे विपरीत फळ का बरं मला मिळाले? म्हाताऱ्याची व्यवस्था पाहू व्यथा पाहून आजूबाजूच्या मंडळींना खूप वाईट वाटले. तेवढ्यात श्री महाराज प्रेमाने म्हणाले, अरे रे, मुलांनी असे करणे अगदीच गैर आहे. खरंच ते त्यांच्या हिताचेही नाही. तुम्हाला म्हातारपणी असे वागवण्यात ते फार मोठी चूक करतायत. त्यांचे असू द्यात, पण तुम्ही शेवटी जो प्रयत्न प्रश्न विचारला की तो मात्र संयुक्तिक नाही. असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय? मी जे करायला पाहिजे त्याचं नाव कर्तव्य. आता मी जर ते करायलाच हवं आहे तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध कुठे येतो? म्हणजेच फळाचा संबंध येत नाही. कोणत्याही कर्माचे फळ प्रारब्धाप्रमाणेच मिळत असते आणि म्हणून तुम्ही तुमचे कर्तव्य चोखपणे केले याचे समाधान तुम्हाला वाटू द्यात आणि आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून ओळखून त्याबद्दल खंत बाळगू नका. मनाला नामात गुंतवा आणि आपले कल्याण करून घ्या. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ. हे चांगले वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे जर प्रसंग आले की मनुष्य मनुष्य म्हणतो, मी देवाचं एवढं केलं, मी अमक्या तमक्या सत्पुरुषाचा आहे सत्पुरुषाचा आहे, मग असे दुःख मला का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम असतो. त्याला देव किंवा संत काय करणार? समजा आपल्या काही पैशांना ची जरुरी आपल्याला आहे आणि आपल्या ओळखीचा माणूस किंवा जवळचा कोणीही नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर असेल, आपण पण आपण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर पैसे नसेल तर तो काय करू शकणार? काहीच करू शकणार नाही. फार झाले तर आपल्या स्वतःच्या खिशातनं काही पैसे तुम्हाला देईल. त्याचप्रमाणे आपल्या प्रारब्धात जर सुख नसेल तर कुठून मिळणार? संत फार तर जरुरीप्रमाणे आपले दुःख स्वतःचं सोसून भार हलका करत असतील एवढंच. पण म्हणून आपल्या प्रारब्धाने आपल्याला बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या लागतात आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे लागते. तेव्हा तुम्ही या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका की तुमची मुलं तुमच्यासाठी काहीच का करत नाहीत. हे तुमचं प्रारब्ध आहे, ते तुम्ही त्रयस्थ म्हणून.